विद्येची देवता, ज्ञानाची गंगा, माते सरस्वती तूच अमुची संगा. वसंत पंचमीच्या या पवित्र दिवशी आई सरस्वतीची कृपा आपल्या सर्वांवर राहण्यासाठी आपण सरस्वती पूजन हे केले पाहिजे. आपल्या मुलांची शिक्षण, विद्या आणि नोकरीत प्रगती व्हावी यासाठी आपण हा अत्यंत प्रभावी उपाय प्रत्येक आईने आज वसंत पंचमीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी करायचा आहे. उपाय अगदी साधा सोपा आहे, परंतु शंभर टक्के प्रभावी उपाय आहे. आज वसंत पंचमीच्या दिवशी विद्या आपल्या मुलांची स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, मुलांची अभ्यासात प्रगती होण्यासाठी, बुद्धी वाढण्यासाठी हा एक अगदी छोटासा उपाय आपण दिवसभरात केव्हाही करायचा आहे. आज आपल्याला आपल्या मुलांकडून सरस्वती देवीची पूजा करून घ्यायची आहे. त्याचप्रमाणे मुलांकडून होईल तेवढी सरस्वती देवीची सेवा करायला त्यांना तुम्हाला सांगायचं आहे. तर बघा, सरस्वती ही विद्येची देवता आहे आणि ज्या घरात जी मुलं किंवा जी व्यक्ती सरस्वती देवीची नेहमी पूजा करतात, बघा त्यांवर सरस्वती देवीचा हा नेहमी कृपा आशीर्वाद राहत असतो. आज आपल्याला प्रत्येक आईला बघा सरस्वती मातेचे पूजन करायचे आहेच. त्याचबरोबर एम हा सरस्वती मातेचा बीजमंत्र आहे. या सेवेने सरस्वती मातेचा आशीर्वाद मिळतो. त्याचप्रमाणे आज सरस्वती स्तोत्र मुलांकडून अकरा वेळा वाचून सेवा करून घ्यावी. आज प्रत्येक आईने मुलांच्या जिभेवर एम हा बीजमंत्र काढायचा आहे. मग यासाठी तुम्ही दर्भाची काडी घेऊ शकतात, सोन्याची काडी घेऊ शकतात किंवा तुळशीची काडी तुम्ही घेऊ शकतात. तुम्हाला बघा, आपलं सोन्याचं कानातलं असतं ते स्वच्छ करून त्याच्या दांडीने तुम्ही हा शब्द काढू शकतात. यासाठी तुम्हाला एक मधाची बाटली घ्यायची आहे. मधामध्ये तुम्हाला ही काडी बुडवायची आहे आणि मुलांच्या जिभेवर सरस्वती मातेचा बीजमंत्र एम हा शब्द तुम्हाला लिहायचा आहे. सर्वात अगोदर तुम्हाला तुमची देवपूजा करून घ्यायची आहे. मुलांकडून तुम्ही सरस्वती मातेचं पूजन करून घ्या. त्यांच्या स्तोत्राचं त्यांना पठण करायला सांगा. तुम्ही देखील माता सरस्वतीचं पूजन करायचं आहे. त्याचप्रमाणे दिवसभरात सरस्वती मातेच्या कुठल्याही मंत्राचं तुम्ही नामस्मरण करायचं आहे. मुलांना एकशे आठ वेळा सरस्वती मातेच्या मंत्राचं तुम्ही नामस्मरण करायला सांगू शकतात. मुलं मोठे असतील तर तुम्ही मुलांना सरस्वती स्तोत्र म्हणायला सांगू शकतात. आणि आईने लहान मुलांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत मुलांच्या जिभेवर एम हा शब्द लिहायचा आहे. बघा, हा उपाय आपल्याला फक्त वसंत पंचमीच्याच दिवशी करता येतो. त्यामुळे आपण वसंत पंचमीच्या दिवशी मुलांच्या प्रगतीसाठी, मुलांची बघा अभ्यासात प्रगती व्हावी, सरस्वती मातेचा कृपा आशीर्वाद त्यांना प्राप्त व्हावा व्हावा मुलांची वाणी स्पष्ट व्हावी यासाठी हा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी छोटा उपाय आहे. इतरांना देखील ही माहिती तुम्ही शेअर करू शकतात.
व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये श्री सरस्वती देवो नमो नमः किंवा shreeswamisamarth नक्की लिहा. धन्यवाद.